नमस्कार शेतकरी मित्रांनो, अनेक भागामध्ये मोसंबी किंवा संत्र्याची फळगळ ही अतिप्रमाणात दिसून येते. त्याच्यामध्येच मोसंबीचे किंवा संत्र्याचे भुसार माला इतके सुद्धा पैसे होत नाहीत, त्याच्यामुळे शेतकऱ्याला कुठंतरी असं नैराश्य येतं. त्याच्यानंतर ते मोसंबी किंवा संत्रा बाग उपटून टाकण्याकडे जातात. नेमकं मोसंबीमध्ये तर मुख्य प्रॉब्लेम असा येतो की ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये जी फळगळ होते किंवा जे परिपक्व अवस्थेतील फळं जी गळल्या जातात त्याच्यानंतर पैसे न झाल्यामुळे सुद्धा शेतकरी मोसंबी उपटून टाकतायत. मित्रांनो, याच्यामध्येच नेमकं या फळगळीचे कारण काय आहे? कारण रेट वाढण्याच्या अवस्थेमध्ये मोसंबी जात असतानाच जर फळगळ झाली तर निश्चितच आपल्याकडे बगीचा असून सुद्धा इतर शेतकऱ्यांचे पैसे होतात आणि आपले पैसे होत नाही, म्हणून दरवर्षीची तीच समस्या आणि त्याच्यामुळे शेतकरी कुठंतरी मोसंबी बगीचे उपटण्याकडे चाललेले आहेत. कारण अनेक भागात पाहतोय की भरपूर शेतकरी मोसंबी सध्याला उपटतायत. तर याच्या पाठीमागचेच कारण आपण आज जाणून घेऊ आणि ही फळगळ आपण कशा पद्धतीने थांबवू शकतो, याच्यावरती प्रयत्न कसे करू शकतो, तर याविषयीच आजचा व्हिडिओ असणार आहे. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. चला मित्रांनो, आजचा विषय बघूयात की मोसंबी संत्रा बागेमध्ये ऑगस्ट सप्टेंबर मध्ये होणारी फळगळ. आता ही फळगळ कोणत्या कारणामुळे होते त्याच्यावरती आपण एक दोन चार मुद्दे घेतलेले आहेत आणि तेच तुम्हाला मी या ठिकाणी वाचून दाखवतो. उन्हाळ्यातील पाणी, सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता, तणनाशकाचा वापर आणि बागेमधील मेहनत, हे चार मुद्दे आपले आज असणार आहेत. आणि या मुद्द्याचा आणि फळगळीचा नेमका संबंध काय येतो तर हेच आपण आज बघणार आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, एक लाईक करायला मात्र कंजूशी या ठिकाणी करू नका. मित्रांनो, चला उन्हाळ्यातील पाणी नेमकं फळगळीसाठी कारणीभूत कसं? आता काही शेतकऱ्यांकडं खूप कमी प्रमाणात पाणी असतं आणि ते काय करतात की आपल्या झाडांना जवळजवळ आपण डिसेंबर जानेवारीपासून आपली आंबे बहाराची प्रक्रिया सुरू असते. म्हणजे या ठिकाणी डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या 4-5 महिन्यामध्ये आपण बागेला सुरुवातीला पहिले 1-2 महिन्यामध्ये पाणी तर देतो, परंतु शेवटच्या मार्च, एप्रिल आणि मे या ठिकाणी मार्च, एप्रिल आणि मे या 3 महिन्यामध्ये खूप प्रमाणात काही शेतकऱ्यांकडं साधन नसतं किंवा पक्क पाणी नसतं आणि त्याच्या भरोश्यावर आपण किंवा शेततळ असतं एखादा आणि त्याच्या भरोश्यावर आपण बाग लावतो. परंतु आपली जमीन जर हलकी असेल, या ठिकाणी जमीन हलकी असेल तर निश्चितच आपल्याला या ठिकाणी पाणी जे तर ते काटकसरीनं द्यावं लागतं. आता विषय असा येतो, उन्हाळ्यातील पाणी जी समस्या असते आणि त्याच्यानंतर फळगळ का होते हे मी तुम्हाला पहिलं क्लिअर करून देतो. या 3 महिन्यामध्ये जर आपल्या झाडांना कमी पाणी भेटलं म्हणजे एकदम कमी प्रमाणात, तर या ठिकाणी झाड आपलं जर मोठं असेल किंवा झाडामध्ये या ठिकाणी भरपूर प्रमाणात फळं जर झाडावरती असेल आणि त्याच्यानंतर आपलं पाण्याची व्यवस्था ही व्यवस्थित नसेल किंवा आपण कमी पाणी देतोय तर मित्रांनो फळांची संख्या भरपूर असते. त्याचबरोबर आपण जे पाणी देतोय ते काटकसरीने देतो आणि याच्यामध्ये जी स्पर्धा लागते किंवा या ठिकाणी पाणी झाडांना व्यवस्थित बसत नाही, तर झाड काय करतं, जोपर्यंत स्वतःला पाणी या ठिकाणी भेटतंय तर तोपर्यंत झाड हे या पूर्ण फळांना जगवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतं. आता इथपर्यंत तर गोष्ट ठीक आहे, कारण आपली फळगळ तर होते केव्हा की जेव्हा ऑगस्ट सप्टेंबर महिना लागतो तेव्हा, किंवा काही शेतकऱ्यांची फळगळ ही जुलै महिन्यामध्ये सुद्धा होते. आता याचे कारण असे होतात, सुरुवातीचा जो मुख्य मुद्दा येतो तो म्हणजे झाड प्रत्येकाला लहान भूक असल्यामुळे या ठिकाणी फळं जगतात आणि फळं चांगल्यापैकी तग धरून राहतात. परंतु ज्या वेळेला भरपूर प्रमाणात या ठिकाणी पाऊस पडतो आणि त्याच्यानंतर झाड भरपूर प्रमाणात पाणी या ठिकाणी घेतं आणि या फळांना द्यायचा प्रयत्न करतं, त्यावेळेसच नेमकं हे फळं गळून पडतात. आता मित्रांनो हे झालं पहिलं कारण, परंतु याच्या पाठीमागचा अजून दुसरा मुद्दा एक येतो, कारण झाड तोपर्यंत पाणी या फळांना थोडं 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 देत राहतं. म्हणजे उन्हाळा आहे आणि त्याच्यामध्ये झाड प्रत्येक याला पाणी देत राहतं, परंतु याच्यामध्ये एक समस्या येते की ज्या वेळेला हे फळांचं जे देठ असतं याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अशा जास्त म्हणजे जसं शरीरामध्ये आपल्या नसा असतात, तर या फळामध्ये सुद्धा बारीक फळ तोडल्यानंतर तुम्हाला दिसेल की या ठिकाणी बारीक असं मोठं फळ तोडल्यानंतर या देठाभोवताली या ज्या शिरा असतात तर या काही प्रमाणात चोकअप होतात किंवा बंद पडतात, कारण जेवढं पाणी बसतं तेवढ्याच नसा या ठिकाणी चालू राहतात आणि तेच पाणी या फळाला भेटत असतं. परंतु फळं मोठी होत चालतात आणि त्याच्यानंतर याची भूक वाढते, परिणामी ज्यावेळेस फळांना पाणी भेटत नाही तर हे फळं असे निब्बर दगडासारखे असे एकदम जाड बांधतात, त्याचं वरचं आवरण एकदम टणक बनतं आणि त्याच्यानंतर ते आवरण जे तर ते लूज नसतं, दगडासारखं असतं आणि ते थोड्या पाण्यावर जगलेली जी फळं असतात तर ते तग धरून राहिलेले असतात पाऊस पडेपर्यंत. परंतु त्याच्यानंतर ज्यावेळेस झाड भरपूर प्रमाणात पाणी उचलतं आणि त्याच्यानंतर फळांना भरपूर प्रमाणात पाणी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतं, परंतु जसं एखाद्याला 4-5 लेकरं आहेत आणि त्याच्यानंतर लहान असताना ते आपण त्यांना थोडं थोडं करून सगळ्याचे पोट व्यवस्थित भरतात. एखादा बाप जर कामाला जाऊन सगळ्या लेकराला पोषित असेल तर या ठिकाणी त्याला नंतर अडचण यायला सुरुवात होते. तसंच काहीसा प्रकार या ठिकाणी होतो आणि त्याच्यानंतर झाड थोडं थोडं पाणी या सुरुवातीला देतं आणि त्याच्यानंतर हे तग धरून राहतात, परंतु त्याच्यानंतर या ठिकाणी मात्र या शिरा चोकअप किंवा नसा चोकअप होतात आणि झाड ज्यावेळेस देण्याचा प्रयत्न करतात त्यावेळेस मात्र हे फळं घेण्याच्या अवस्थेमध्ये नसतात. आणि त्याच्यानंतर या फळामधली जी क्रिया होते, कारण फळांचा आकार हा नैसर्गिक नियम आहे की फळांचा परिपक्वतेकडे जाण्याचा जो आकार असतो तर तो वाढणं गरजेचं असतो, अन्यथा ते फळ कुठल्याही कामाचं राहत नाही. तर त्याच्यानंतर हे झाड पूर्ण घेऊन पाणी देण्याचा प्रयत्न करतं, त्याच्यानंतर या फळांचीच कॅपॅसिटी न राहिल्यानं कुपोषित बालक या ठिकाणी हे सर्व फळं झाल्यानं या ठिकाणी हे इथून जीव सोडून देतात आणि त्याच्यानंतर जमिनीवरती फळं गळून पडतात. मित्रांनो आता हे झालं पहिलं कारण की जे आपण बघितलं की उन्हाळ्यामध्ये पाण्याची कमतरतेमुळे सुद्धा त्याचा परिणाम आपल्याला पुढे कसा बघावा लागू शकतो. आता आपण दुसरं कारण जाणून घेऊ, या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता. सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता कोणत्या जमिनीमध्ये भासते, तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की हलकी जी जमीन असते, काहींचे बरडाचे रान असतात, मुरमाड जमीन असते, तर या जमिनीमध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला जी सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आहे तर ती पाहायला भेटते. परिणामी झाड जेवढे जमिनीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य पडलेले आहेत या ठिकाणी तर ते उचलून सुरुवातीला या फळांना देतं, परंतु जेवढे आहेत तेवढे दिल्यानंतर झाडाला जवळजवळ 16 ते 17 प्रकारचे न्यूट्रिशनची गरज असते आणि त्याच्यामुळं जवळजवळ हलक्या जमिनीमध्ये 8 ते 9 प्रकारचे चांगल्यापैकी न्यूट्रिशन आढळतात, परंतु मोसंबीच्या किंवा संत्र्याच्या बगीच्याला आपल्याला या ठिकाणी 16 ते 17 प्रकारचे अन्नद्रव्ये हे जाणं गरजेचं असतं. आणि जर आपल्या जमिनीमध्ये तेवढे अवेलेबल नसलं, आपण शेणखताच्या माध्यमातून दिलेलं नसलं, आपण रासायनिक खताच्या माध्यमातून दिलेलं नसलं, आपण ऑर्गॅनिक खताच्या माध्यमातून दिलेलं नसलं, जैविक खताच्या माध्यमातून जर दिलेलं नसलं तर या ठिकाणी चांगल्यापैकी या फळांची जी पूर्तता असते किंवा या झाडांची आणि हे फळ टिकून धरण्याची जी क्षमता असते ती कमी होते. त्याच्यानंतर त्याचा परिणाम असा होतो की आपली फळगळ ही ऑगस्ट सप्टेंबर मध्ये होऊ शकते. आता तिसरं कारण जाणून घेऊ या ठिकाणी तणनाशक. हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. तणनाशकाचा वापर चुकीच्या ठिकाणी जर आपण तणनाशकाचा वापर या ठिकाणी केला तर निश्चितच याचे परिणाम आपल्याला 100% भोगावे लागू शकतात. याचं कारण असं आहे की मी नेहमी सांगत असतो की आपले तणनाशक वापरण्याची वेळ कोणती असली पाहिजे. आता तणनाशक वापरण्याची जी वेळ असते तर ती आहे जून आणि जुलै सुरुवातीचा महिना. या ठिकाणी जुलैमध्ये सुद्धा जाऊ नका, जून महिन्यामध्येच आणि या ठिकाणी जुलै 15 पर्यंतच आपण तणनाशकाचा वापर या ठिकाणी करू शकतो. तर तो का, कारण फळांचा आकार बारीक असतो, परिणामी फळांचे जे बारीक छिद्र असतात तर हे पूर्णपणे उघडे झालेले नसतात आणि जे वरचं आवरण असतं ते टणक असतं, दगडासारखं असतं आणि त्याच्यानंतर ते फळ पोचण्याच्या मार्गावर आणि कच्चं असतं. त्याच्यामुळं तणनाशक जरी या ठिकाणी थोडंफार जरी उडलं, फळावर उडू किंवा खालून त्याची भाप लागू तर त्या फळावरती जास्त काही विपरीत परिणाम अजिबात होत नाही आणि ही फळं अजिबात गळत नाही. हा नुसता तुम्हाला सांगण्यापुरतच मर्यादित नाही तर हा स्वतःचा अनुभव आहे. जे फळं ग्लायसेलने धुतले सुद्धा जातात किंवा ग्लायफोसेटने धुतल्या जातात तर या ठिकाणी ते फळ सुद्धा गळालेले नाहीत. पानावरती थोडाफार विपरीत परिणाम होऊ शकतो परंतु फळ गळालेलं नाही. अनुभवातून तुम्हाला ही गोष्ट सांगतो. तर 15 जुलै पर्यंत आपण या ठिकाणी तणनाशकाचा वापर करू शकतो. जर आपली फळं चांगल्यापैकी मोठाली झाली, याचे छिद्र ओपन झाले, छोटे छोटे जे छिद्र असतात तर हे ओपन ज्या वेळेस होत असतात त्याच्यानंतर फळांचा आकार हा परिपक्वतेकडे गेलेला असतो आणि ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान किंवा ऑगस्ट सप्टेंबरच्या दरम्यान जर आपण या ठिकाणी ग्लायशल मारलं तर निश्चित त्याचे विपरीत परिणाम कसे होतात की त्यावेळेला वातावरणामध्ये असलेली हीट, वरून असलेला पाऊस, त्याच्यामध्ये पाणी शेतामध्ये साचलेलं असतं, गरम झालेलं असतं, जमीन गरम गरम झालेली असते. परिणामी आपण वरून अजून ग्लायशल मारल्यानंतर त्या बागेमध्ये गरमट तयार होतं आणि ज्यावेळेस गरमट तयार होतं तर त्याच्यानंतर या फळांना कुठंतरी याच्या कातड्यांना म्हणा किंवा या छिद्रातून मोकळ्या आतमध्ये प्रवेश झाल्यामुळे या फळांचं टेम्परेचर वाढतं आणि त्याच्यानंतर फळ देठ सोडून देतं आणि जमिनीवर गळून पडतं.
मित्रांनो, हे झालं आपलं तिसरं कारण की बेस्ट ऑप्शन कोणतं आहे आपल्याला तणनाशक वापरायचं, तर या ठिकाणी जून महिना, त्याचबरोबर आपण जुलैच्या 15 तारखेपर्यंत, 15 तारखेच्या आतच मारा. जून महिना पुरा जरी घेतला आपण तरी चालतो, पण जुलैमध्ये सुद्धा जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू नका. परंतु ज्यांचे कच्चे फळ असतील ते जुलै 15 पर्यंत मारू शकतात, त्याच्या पुढे अजिबात तणनाशक आपल्याला वापरायचं नाही. आता या ठिकाणी चौथ्या मुद्द्याकडे येऊया आपण की या ठिकाणी बागेमधील मेहनत. बागेमधील मेहनत किती वेळा केली पाहिजे? बागेमधील मेहनतीबद्दल खूप साऱ्यांचे तर्कवितर्क आहेत, परंतु माझ्या हिशोबानं या ठिकाणी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की जी मेहनत आहे तर ती आपल्याला कशी करायची, की आपण एक तर सुरुवातीला मेहनत करत असतो ती म्हणजे आपण डिसेंबरमध्ये, कारण आंबेबार धरताना. त्याच्यानंतर आपण दुसरी मेहनत जी करायची आहे ती म्हणजे आपण या ठिकाणी मेच्या शेवटला, मेच्या शेवटी जर आपण या ठिकाणी मेहनत केली तर याचे फायदे काय होतात, कारण झाडं तोपर्यंत ट्रेसमध्ये असतात किंवा आपण तानावर सोडलेले असतात किंवा त्या वेळेला झाडांचा जो रूट झोन आहे तर तो थोडासा स्टॉप होत असतो आणि त्याच्यानंतर आपण जरी मेहनत केली तरी ते फळं सुद्धा बारीक आकाराचे असतात. आणि त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस पाणी देतो तर पहिल्या पावसामध्ये नत्राचं पाणी भेटतं किंवा नत्रयुक्त पाणी झाडांना भेटतं आणि त्यावेळेला मुळांची वाढ फास्ट होते, झाडांची वाढ फास्ट होते आणि त्यामध्ये आपली झाडं एकदम परफेक्टरित्या जशाला तसे पूर्णपणे कव्हर होऊन जातात. परंतु जर आपण या ठिकाणी मे मध्ये मेहनत केली, परत आपण काय करतो या ठिकाणी जुलैमध्ये सुद्धा काही शेतकरी असे करतात की ट्रॅक्टरचं चला बुवा आपल्याकडे ट्रॅक्टर आहे म्हणून करा मेहनत किंवा हाना त्याच्यामध्ये आऊत असतं ते हाना किंवा रोटा हाना आणि आपल्या बगीच्यामध्ये अजिबात गवत होऊन द्यायचं नाहीये. आता याचा आणि फळगळीचा नेमका संबंध काय हा विषय आपण बघूयात आता, की या ठिकाणी ज्या वेळेला आपण मेच्या शेवटी रोटा आणला त्याचा तर काही प्रॉब्लेम नाही, परंतु जुलै महिन्यामध्ये जी जुलै म्हणा ऑगस्ट म्हणा या महिन्यामध्ये जी आपण मेहनत करतो त्यावेळेस या पूर्ण मुळे ऍक्टिव्ह असतात, त्यावेळेस फळांची भूक वाढलेली असते, फळांना जास्त पाण्याची जास्त अन्नद्रव्याची गरज असते आणि त्याच वेळेस नेमकं आपण काय करायचं की या ठिकाणी रोटा आणला आणि रोट्याच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पूर्ण झाडांच्या ज्या जारवा असतात किंवा मुळ्या असतात त्या तोडून टाकतो आणि त्याच्यानंतर नेमकं खाण्याचा टाइम, कारण या ठिकाणी तुम्हाला एक मुद्दा क्लिअर करून देतो की झाडांचं प्रत्येक 28 दिवसानंतर मुळींची वाढ होत असते. <clears throat> जी मुळी असते झाडाची तर प्रत्येक 28 दिवसाला ती पुढे वाढत असते आणि त्याच्यानंतर तिला जारवा फुटत असतो. तर ज्या वेळेला आपण ही मुळी इथून कट करून टाकू तर पुन्हा 28 दिवसाचा कालावधी हा ही जारवा फोडायला लागणार आहे. तर याचा विपरीत परिणाम काय होईल की ज्यावेळेस ह्या फळांची भूक पूर्णपणे वाढलेली आहे, आता ही फळं मॅच्युअर झालेली आहे आणि त्याच्यानंतर झाडांना पूर्ण फळांना जर पोसायचं म्हटल्यास नंतर पूर्ण मुळ्या कार्यक्षम असणं गरजेचं आहे. कार्यक्षम मुळा पूर्ण अन्नद्रव्य न्यूट्रिशन घेऊन या फळांना देणार, तेव्हाच फळं तग धरणार, परिणामी झाड सुद्धा तग धरणार. परंतु ज्यावेळेस आपण हा गॅप पाडतो, याच्यामध्ये मेहनत करतो, तर त्याच्यानंतर हे न्यूट्रिशन घेणं बंद करतं. ज्या ज्या मुळ्या तुटल्या तिथून न्यूट्रिशन झाडाला जाणार नाही. परिणामी मोजक्या मुळ्यातून या ठिकाणी न्यूट्रिशन गेल्यानं ज्या खालच्या थरातल्या ज्या मुळं आहेत त्यांच्यातूनच न्यूट्रिशन फक्त झाडांना जाईल आणि परिणामी फळांना जाईल. आणि याच्यामध्ये जेवढे झाडांना जगवता येतील तेवढेच फळं झाड आपल्या या ठिकाणी झाडावरती ठेवणार आहे. त्याच्यानंतर बाकीचे उरलेले फळं हे डायरेक्ट जमिनीवरती गळून पडणार आहे. तर मेहनत करताना चूक नाही झाली पाहिजे, ग्लायशल मारताना चूक नाही झाली पाहिजे, ज्या वेळेला आपण पाणी देतो तर त्या ठिकाणी सुद्धा चूक नाही झाली पाहिजे. आणि या ठिकाणी जो तिसरा मुद्दा आहे सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता, तर ही कमतरता आपल्याला भरून काढणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होतोय, तर याची उरलेली बाकीची माहिती तुम्हाला जर हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि ती माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की कव्हर करू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.